नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता. परवाच्या दिवशी बोरिवली स्थानकावर एक पुरुष रडत होते, एक दादा रडत होते. त्यांचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला की विचारता सोय नाही. आणि त्याच्यानंतर प्रश्न जे उठसूट सुटले की पुरुषांना सुद्धा भावना असतात का? तर आता त्या संदर्भातला एक लेख आहे. पुरुषांना खरंच भावना असतात. मी सविता, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझा लेख आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी पहिल्यांदा लेख वाचन करायला सुरुवात करते. नवऱ्याला आपल्या बायकोकडून काय अपेक्षा असतात? लेखाचं नाव आहे नवऱ्याला आपल्या बायकोकडून काय अपेक्षा असतात. तो रोज बाहेरच्या जगाशी लढून घरी परततो. तिथे ना ममता असते ना सहानुभूती असते. त्याला ठाऊक असतं की तिथे त्यांच्याकडून फक्त परिणाम आणि परिणामच अपेक्षित असतात. तो कितीही थकलेला असतो, तुटलेला असतो किंवा आतून कितीही रिकामा झालेला असतो, पण घरी परत येताना त्याच्या मनात एकच इच्छा असते की कुणीतरी त्याला प्रश्न विचारताना माझा थकवा समजून घेऊ शकतो का आणि समजून माझा थकवा घ्यावा का? एक सामान्य नवरा ना देवी शोधतो ना दासी शोधतो. त्याला हवी असते फक्त एक छान सोबती, जी त्याच्या भावना समजून घेऊन जी त्याच्या शांततेलाही ऐकू शकेल अशी त्याची सहचारणी. तो अपेक्षा ठेवतो, तो अपेक्षा ही ठेवतो की जेव्हा तो अपयशी ठरतो तेव्हा तिच्या डोळ्यातसुद्धा तिरस्कार नसावा, करुणा दिसावी, तिचे डोळेसुद्धा बोलके असावे. जेव्हा तो बोलतो तेव्हा त्याला समजून घेणारं एखादं कुणीतरी असावं, टोकणारं नसावं, अशी त्याची व्यथा असते. त्याच्या इच्छा फार साध्या असतात, छोट्या छोट्या असतात. दार उघडल्यावर त्याच्या बायकोने त्याला एक छोटंसं स्मितहास्य द्यावं आणि निराश झालेल्या खांद्यावर एक ठेवलेला हात हवा, आणि तो म्हणजे तिचा एक विश्वास की ती म्हणेल की तू जसा आहेस तसाच मला माझ्यासाठी खूप पुरेसा आहेस. पुरुषाला स्त्रीची कोणती गोष्ट जास्त दुखावते? दुखावते. पुरुषांना सुद्धा स्त्रीची एक गोष्ट गोष्टी दुखावल्या जातात की कारण की आपल्याला वाटतं की पुरुषांना काळीज नसतं, पण पुरुषांना काळीज असतं हो. दगड नसतो प्रत्येक पुरुष हा. प्रत्येक शब्द त्याच्या पण मनाला लागतात अहो. ज्याला दुःख त्याला दुःख पण होतं. जेव्हा त्याची कमाई कर्तव्यापेक्षा सुद्धा कर्तव्य म्हणून पाहिली जाते, कुटुंबावरचं प्रेम म्हणून पाहिली जात नाही. जेव्हा त्याच्या प्रत्येक बोलण्यावर शंका घेतली जाते, जणू तो काही चुकीचाच करणार आहे असं वाटतं. त्यालासुद्धा वेदना होतात हो जेव्हा त्याची तुलना इतरांशी केली जाते. पहा ना, तो किती समजूतदार आहे आणि तू तुम्ही कसे नाही आहेत तसे. त्याला लागतं जेव्हा त्याच्या भावना कमजोरी म्हणून पाहिल्या जातात, त्याच्या भावनांची किंमत राहत नाही. जेव्हा त्याची चूक जेव्हा त्याची चूक तू तर पुरुषच आहेस असं म्हणून त्याला वाढवून दाखवली जाते, तो एक त्याच्या मनाला दुखावलेला सर्वात मोठी गोष्ट. त्याला राग नाही येत का? येतो अहो त्याला पण राग. त्याला दुःख होत नाहीत का? होतो, त्याला पण दुःख होतं. जेव्हा त्याचे सर्व प्रयत्न फक्त जबाबदारी म्हणून ओळखले जातात आणि प्रेमापोटी केलेले श्रम म्हणून त्याच्याकडे पाहिले जात नाही, हा त्याला ह्या ह्या याने त्याचं मन दुखावलं जातं. पुरुषांच्या बाहेरच्या वेदना मनात दड दडवून घरच्यांना हसवायचा तो सतत प्रयत्न करत असतो. बाहेरचं जग म्हणजे एक त्याच्यासाठी एक रणभूमी असते. रणभूमी ही असते की दररोज सकाळी तो स्वतःची झोप, इच्छा, स्वप्न बाजूला ठेवतो आणि फक्त या घरातल्या प्रत्येक चेहऱ्यावरचं हास्य टिकवून ठेवण्यासाठी तो परिश्रम करत राहतो. त्याच्या वेदना, बॉसची ओरड सहन करूनही तो घरी हसत येतो आणि त्याला आपल्या मुलाने घाबरू नये असं वाटत असतं. स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून तो मुलांच्या फी, बायकोचा आनंद आणि आईवडिलांच्या औषधामध्ये स्वतःला तोल राखतो. कर्ज, महागाईच्या ओझ्यातही तो स्वतः कधी तक्रार करत नाही आणि फक्त विचारतो की काही लागलं तर मला सांगशील बरं का. त्यालाही भीती वाटते, कधी नोकरी गेली तर, कधी आजारी पडलो तर. पण तो पण ते हे भय चेहऱ्यावर कधीही धाक दाखवत नाही, कारण त्याला ठाऊक आहे तो कोसळला तो कोसळला तर खूप दुःख, खूप काही वाईट घडेल आणि खूप काही आभाळ कोसळेल. म्हणूनच तो सर्व काही आतमध्ये दडवतो आणि बाहेर फक्त एक हसरा चेहरा घेऊन तो दाखवतो. कधी विचार केलात का हो तुम्ही? कधी विचार केलात का त्या त्याने कधीच का सांगितलं नाही की मी थकलो आहे? त्याने कधीच का सांगितलं नाही की मी थकलो आहे? कदाचित त्याला भीती आहे की कुणी म्हणेल, काय झालं, तू पुरुषच आहेस ना, तुला कुठे भावना आहेत? आजचा पुरुष ना योद्धा आहे, ना देवता आहे, ना अत्याचारी आहे. तो फक्त एक मनुष्य आहे, मनुष्य आहे आणि मनुष्य आहे, ज्याला हवा हवा आहे फक्त थोडा समजूतदारपणा, त्याचं केलेलं थोडंसं कौतुक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडीशी अशी जागा जिथं तो स्वतःसारखा राहू शकेल. म्हणून पुरुषांना सुद्धा भावना असतात हो. त्यांचंसुद्धा मन असतं. त्यांचं पण मन जिंक ज मनातले मनातली इच्छा पूर्ण करण्याची, जगण्याची इच्छा त्यांची पण असते. फक्त ते व्यक्त होत नसतात आणि व्यक्त होण्यासाठी त्यांना तशी माणसं भेटायला पाहिजेत त्यांच्या अवतीभोवती. त्यांच्या सहवासात ही जर माणस माणसं असली तर त्यांचं जे त्यांचं आयुष्य खूप सुखकर होतं. असंच प्रत्येक दादांना खूप खूप खरंच खरंच भावना असतात, ते कळून चुकलेलं आहे. ह्या लेखातून तर तुम्हाला समजलंच असेल. लेख आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. परत भेटूया पुढच्या लेखांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.